आणि मग त्यावेळी माझ्या मित्रांनी सांगितलं, अरे भाई, 550 551 रँक आला तुझा.
मंडळी, केंद्रीय लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात येणाऱ्या परीक्षेचा निकाल लागला. देशभरातून कोणी ias तर कोणी ips तर कोणी इतर पदे मेरिटनुसार पटकावली. पण संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या विद्यार्थ्याने खेचून घेतलं, तो म्हणजे बिरदेव डोणे. ips पदाला त्याने गवसणी घातली. जेव्हा त्याचा निकाल लागला तेव्हा तो मेंढ्या चारत होता आणि आज तो देशसेवेसाठी तयार आहे. बिरदेवच्या घरी 18 विश्व दारिद्र्य, वडील मेंढपाळ, घरात कसलीही सुविधा नाही, शिक्षणाचं वातावरण तर दूरची गोष्ट, पण त्याच्या डोळ्यात एक वेगळी चमक. पहिल्यापासूनच अधिकारी होण्याचे स्वप्न होते. एका सामान्य धनगर कुटुंबातील मेंढ्या राखणाऱ्या तरुणाने UPSC सारख्या देशातील सर्वात कठीण परीक्षेत यश मिळवले आहे. मेंढ्या राखताना अभ्यास, अपार मेहनत आणि अखंड आत्मविश्वास यामुळे त्याने अशक्य वाटणारं यश शक्य केलं. आज आपण अशा व्यक्तीची माहिती या व्हिडिओमधून बघणार आहोत ज्याच्या यशामागे संघर्ष, जिद्द आणि कष्टाची ताकद होती. त्याचा मेंढ्या चारत असताना ते IPS होण्यापर्यंतचा संघर्षमय प्रवास आपण आज या व्हिडिओमधून बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल आणि तुम्ही बघताय vedh.com हा युट्यूब चॅनल. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. ज्याच्या नावातच बिरोबा आहे अशा बिरदेव डोणेंनी गरुड झेप घेतली. एका मेंढपाळाचं पोरग स्वतः मेंढरामागे फिरून आणि काबाड कष्ट करून त्यांनी UPSC सारख्या परीक्षेत यश मिळवलं. बिरदेव Kolhapur जिल्ह्यातील कागल तालुक्यातील एका मेंढपाळाचा मुलगा. जन्मताच हुशार, पण घरची परिस्थिती अतिशय नाजूक. बिरदेवचं बालपण डोंगरदऱ्यामध्ये मेंढ्या चारत, कधी उघड्यावर अभ्यास करत तर कधी पोटासाठी झगडत गेले. आयुष्यात काहीतरी मोठं करायचं, स्वतःच्या आयुष्याला दिशा द्यायची आणि गावचा अभिमान वाटावा असं काहीतरी घडवायचं, असं स्वप्न त्याने उराशी बाळगलं. गावातील शाळेत प्राथमिक माध्यमिक शिक्षण पूर्ण केलं. 2 खोलींचं घर असल्यानं अभ्यास करायला जागा नसायची. मग तो त्याच्या गावातील मराठी शाळेच्या व्हरांड्यात अभ्यास करायचा. 10वीच्या परीक्षेत 96% गुण मिळवून तो मुरगुड केंद्रात पहिला आला होता. यावेळी गावकऱ्यांनी केलेल्या सत्कारात त्याने IPS होण्याचं स्वप्न व्यक्त केलं. 12वी विज्ञान शाखेतही चमकदार कामगिरी करत 89% गुण मिळवून मुरगुड केंद्रात पहिला येण्याचा बहुमान पटकावला होता. त्यानंतर त्याने पुणे COEP इथे स्थापत्य विभागात उच्च शिक्षण पूर्ण केलं. सुरुवातीपासून स्पर्धा परीक्षेचा वेड असल्यानं त्याने सुरुवातीला 2 वर्ष दिल्लीमध्ये जाऊन केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या UPSC परीक्षेची तयारी करू लागला. पण दिल्लीमध्ये त्याने 2 वर्ष कशीबशी काढली, कारण बिरदेवच्या घरी 18 विश्व दारिद्र्य. त्यामुळे तो परत पुणे इथे आला. तिथे सदाशिवपेठमध्ये अभ्यास करू लागला. पण बिरदेवच्या मेंढपाळ राहणीमानावरून सिनियर मुले बिरदेवची चेष्टा करायची.
त्यावेळेस त्याला त्याचा एक जिवलग मित्र त्याच्या आयुष्यात आला, तो म्हणजे प्रांजल चोपडे. बिरदेवचा प्रांजल चोपडे यांनी अवतार पाहूनच ओळखले, हा आपल्यापैकी म्हणजे धनगर जातीचा असणार. आणि नाव विचारल्यावर नावावरून खात्री झाली, हा धनगर आहे. बिरदेवला पुण्यासारख्या ठिकाणी कुणीतरी आपलं भेटावं याचा त्याला खूप आनंद झाला. सिनियर्सचा त्रास कमी होण्यासाठी बिरदेव प्रांजल याला चिटकून राहू लागला. दोघांची चांगली गट्टी झाली. प्रांजल याने इंजिनिअरिंग झाल्यानंतर वर्षभर नोकरी केली आणि केंद्रीय स्पर्धा परीक्षेचा मार्ग निवडला. पुढे बिरदेवही सिव्हिल इंजिनियर झाला आणि त्याने स्पर्धा परीक्षेच्या मार्गाने जाण्याचे ठरवले. नोकरीच्या मागे न लागता बिरदेव हा परीक्षेच्या बेभरवशी आणि खडतर मार्गावरून चालू लागला. प्रांजल चोपडे हा 2 वर्षापूर्वी UPSC अंतर्गत फॉरेस्ट ऑफिसर म्हणून सिलेक्ट झाला. पण बिरदेवचा यशाचा शोध चालूच होता. 2 वेळा ही परीक्षा दिली, पण त्याला यशाने हुलकावणी दिली. पण जिद्दीने त्याने मागील वर्षी पुन्हा ही परीक्षा दिली. उज्ज्वल यश मिळवत त्याने देशात 591वी रँक मिळवली. UPSCचा जेव्हा निकाल आला, अभिनंदन करण्यासाठी फोन लावला. तू कुठे आहेस असं जेव्हा विचारलं तेव्हा बिरदेवचं उत्तर, मेंढरे चरायला घेऊन माळरानात आलोय असं होतं. तू का मेंढरे घेऊन गेलास असं विचारलं असता, वडील आजारी आहे, वडिलांच्या किडनीच्या मुतखड्याचे ऑपरेशन 2 महिन्यापूर्वी झालेले आहे, त्यामुळे मी सध्या मेंढरे घेऊन जातोय असं उत्तर आलं. बिरदेव निकाल लागलाय, तू IPS झाला आहेस हे जेव्हा सांगितलं त्याच्या डोळ्यासमोर काही क्षण अंधारून आलं. संपूर्ण आयुष्य एका क्षणात आठवलं. त्या मातीच्या खोलीतला अभ्यास, आईच्या भाकरीचा तुकडा, बाबांचे थकलेले डोळे, डोळ्यातून घळघळा पाणी आलं. आज पहिल्यांदा त्याने मोबाईल गच्च हातात धरला, कारण तो फक्त मोबाईलच नव्हता, तो त्याच्या स्वप्नांचा दरवाजा होता. त्याच्या कानावर अजूनही आवाज येत होते, IPS झाला रे बिरदेव, IPS झाला. मेंढ्यांच्या गळ्यातले घुंगरू त्या दिवशी वेगळा सूर वाजवत होते. जेव्हा त्याने त्याच्या बहिणीला फोन केला, तुझा भाऊ IPS झाला ग. ती क्षणभर गप्प झाली. हातातलं भांडं हातातून गळालं, आभाळ भरून आलं, होठ थरथरले. डोळ्यासमोर आठवलं, भाऊ कसा माळरानावर उन्हात मेंढ्यामागे धावत होता, रात्री पावसात अंग झाकून अभ्यास करत होता. ते कष्टाचं रडणं होतं, एक स्वप्न सत्यात होण्याचं रडणं होतं. मंडळी, जाता जाता बिरदेवचा एक किस्सा सांगितला पाहिजे. दुष्काळात 13वा महिना तसाच बिरदेवचा मोबाईल काही दिवसापूर्वी पुण्यात हरवला. बिरदेव पोलिसात तक्रार द्यावी म्हणून पोलीस स्टेशनला गेला, पण पोलिसांनी तक्रार घ्यायला टाळाटाळ केली. बिरदेवने प्रशिक्षणाला गेलेल्या मित्राच्या मदतीने पोलिसात तक्रार नोंदवली. तक्रार घ्यायलाच टाळाटाळ करणाऱ्या पोलिसांनी तक्रार घेतली, पण अजूनही फोन काही सापडला नाही. बिरदेव अधूनमधून फोन सापडला का विचारायला पोलीस स्टेशनला जात होता, तेव्हा तपास चालू आहे, सापडला की कळवू हे ठराविक उत्तर बिरदेवला नेहमी मिळत होते. हाच बिरदेव आज भारतीय पोलीस सेवेच्या सर्वात उच्च पदासाठी निवडला गेलाय.
स्वतः भोगलेल्या हालापेष्टा आणि उपेक्षा आणि उपसलेले कष्ट याची जाणीव ठेवूनच तो देशसेवा करेल याबाबत मनात तीळ मात्र शंका नाही. परिस्थितीचं कंबरडं मोडणाऱ्या आणि आपल्या स्वप्नांची उंची वाढवणाऱ्या या मेंढपाळ पुत्रास सलाम. बिरदेव यांनी संघर्षातून घेतलेली ही झेप येणाऱ्या नवीन पिढीसाठी नक्कीच प्रेरणादायी ठरणार आहे. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या vedh.com या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका.